कुणाचीही गैर केलेली नाही आणि करणार नाही. जे पण आरोपी असतील ते आरोपी आहेत, ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत, कोणत्या व्यवसायाचे आहेत, हे आम्ही न बघता अतिशय कठोर भूमिका देऊन त्या ठिकाणी कारवाई केलेली.
तुळजापूरच्या ड्रग्ज प्रकरणात नवीन नवीन माहिती समोर येत आहे. जवळपास ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत 35 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, तर यातील काही आरोपी देखील फरार आहेत. ह्याच्यामध्ये सर्वात धक्कादायक बातमी म्हणजे काही पुजाऱ्यांचा देखील समावेश असल्याची माहिती समोर आलेली आहे. काय ड्रग्ज प्रकरण आहे, काय नेमकं त्याचं स्टेटस आहे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत पोलीस अधीक्षक आहेत. सर, काय सांगाल, सध्या ड्रग्ज प्रकरणाचं काय स्टेटस आहे, किती आरोपी अटक आहेत, किती फरार आहेत, काय नेमकं माहिती?
14 फेब्रुवारीच्या मध्यरात्री तामलवाडी चेकपोस्टवर आपण ड्रग्ज संदर्भात धाराशिव पोलिसांनी स्वतःहून कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याचवेळी आपण 3 आरोपींना गाडीसह आणि जवळपास 49 ग्रॅम ड्रग्ससह त्या ठिकाणी अटक केली होती आणि त्याच्यानंतर आज अखेर एकूण 14 आरोपी आपण त्या ठिकाणी निष्पन्न करून त्यांच्यावर देखील अटकेची कारवाई केलेली आहे. उर्वरित 21 आरोपी पुराव्याच्या आधारे निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
तर याच्यामध्ये काही राजकीय पक्षाच्या संबंधित असणारे लोक आहेत, ते फरार असल्याचं बोललं जातं. गेल्या एक महिनाभरापासून तुम्ही त्यांना शोधताय, ते सापडत नाही. त्याच्यामध्ये काय नेमकं कसा तपास होतो?
याच्यामध्ये मी एवढंच म्हणेन की राजकीय पक्षाचे आहेत किंवा नाहीत हे आम्ही पाहिलेलं नाही आणि त्या अनुषंगानं आम्हाला कोणी विचारणा देखील केलेली नाही. अतिशय कठोरपणे, निष्पक्षपणे सर्व बाबी पडताळून या गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि याच्यामध्ये मी निश्चितपणे एवढं सांगतो की कुणाचीही गैर केलेली नाही आणि करणार नाही. जे पण आरोपी असतील ते आरोपी आहेत, ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या जातीचे आहेत, कोणत्या धर्माचे आहेत, कोणत्या व्यवसायाचे आहेत, हे आम्ही न बघता अतिशय कठोर भूमिका देऊन त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे.
सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही पुजाऱ्यांची नावं देखील समोर आल्याचं बोललं जातं. 14-13 पुजारी याच्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं आहे. त्या पुजाऱ्यांची कसे म्हणजे तुम्ही शोध घेतला, ते कितपत त्यांचं ड्रग्ज प्रकरणाशी संबंधित?
मी हेच सांगू इच्छितो आणि आत्ता देखील सांगितलं की ते पुजारी आहेत किंवा नाहीत याच्याबद्दल आम्ही बाबी त्या बघितलेल्या नाहीत, ते आरोपी आहेत किंवा नाहीत हे बघितलेलं आहे आणि त्या अनुषंगानं त्यांच्यावर उपलब्ध पुराव्याच्या आधारे आपण त्यांना निष्पन्न केलेलं आहे त्या गुन्ह्यामध्ये. मग ते पुजारी आहेत किंवा नाहीत त्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि देवस्थान यांच्याशी योग्य समन्वय ठेवून त्यांना आवश्यक ती माहिती पुरवू, जी देय असेल ती, आणि त्याच्यानंतर ते योग्य निर्णय घेतील.
ड्रग्ज प्रकरणावर नागरिकांना काय आव्हान असणार आहे, विशेषतः तुळजापूरमध्ये याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ड्रग्जचं हे रॅकेट आहे, काय आव्हान असणार आहे?
माझं तुळजापूर परिसरातील सर्व नागरिक, धाराशिव जिल्ह्यातील नागरिक यांना हेच आवाहन आहे की या ड्रग्ज प्रकरणामध्ये पोलीस अतिशय निष्पक्षपणे, कठोरपणे सर्व कारवाई करत आहेत आणि कोणाचीही गैर याच्यामध्ये निश्चितपणे केली जाणार नाही. फक्त माझं सगळ्याला आव्हान आहे की तुळजापूरचं तीर्थक्षेत्र म्हणून, देवस्थान म्हणून जे पावित्र्य आहे ते जपणं आणि ते आणखी चांगल्या उंचीवर नेऊन ठेवणं ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू. Thank you.
नक्कीच आपण पाहतोय की अगदी तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात कुणाचीही गय केली जाणार नाही असा इशारा जो आहे तो पोलीस अधीक्षक यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.